काल सोलापुरात टावेल कारखान्याला जी आग लागली त्याची धग आजही काळजाला चिरत जाणारी आहे. अक्कलकोट रोड MIDCमधल्या उस्मानभाईच्या टॉवेल कारखान्याला लागलेली ही आग म्हणजे भयंकर भयंकर अग्नितांडव होतं हे. या भीषण आगीत एक नव्हे तर अनेकाच्या संसाराची राख रांगोळी झाली. या आगीत उस्मानभाईचा नातू, मुलगा, सून अख्खं कुटुंबच दुर्घटनेमध्ये संपलं. त्यात निदान आपलं बाळ तरी या महाकाय आगीतून वाचावं म्हणून त्या आईने 1 वर्षाच्या युसुफला आपल्या कुशीत घेतलं होतं. पण कुशीतच आईसह चिमुकल्याने देखील आईच्या कुशीतच जीव सोडला. बचावासाठी बेडरूममध्ये गेलेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनीही आईच्या कुशीतलं बाळ बघून गहिवरून आलं. शिवाय आपल्या दिलदार मालकाला वाचवण्यासाठी मेहताब याच्यासह त्याचं अख्खं कुटुंब धावलं. वेळकाळी जीवापाड जपणाऱ्या मालकासाठी त्या कामगार कुटुंबानेही आपला जीव पणाला लावला, पण त्या चौघांनाही आपला जीव गमवावा लागला. आता या आगीत राख रांगोळी झालेल्या संसाराची, दिलदार मालकाची, त्याच्यावर जीव ओवाळून टाकणाऱ्या कामगारांची ही दुर्दैवी माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ही जी व्हिडिओत आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ही सोलापूरमध्ये जी टॉवेल कंपनीला आग लागलेली आहे त्याबद्दलची माहिती आहे. तर मित्रांनो, हाजी उस्मान मंसुरी हे गुजरातून 40 वर्षापूर्वी सोलापुरात येऊन त्यांनी टॉवेल कारखाना सुरू करणारे दानशूर आणि उद्योजक होते. त्यांच्या सेंट्रल इंडस्ट्रीज कंपनीमध्ये 400 ते 500 कामगार काम करत होते. लॉकडाऊनच्या काळात त्यांनी गोरगरिबांना मोठी मदत केली होती. त्यांचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याने सोलापुरामध्ये शोककळा पसरलेली आहे. कोरोना काळ आठवला की उस्मानभाईचं प्रेमळ आणि माणुसकीने ओतप्रेम असलेलं व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभं राहतं. त्या कठीण काळात जिथे अनेक कंपन्या बंद पडल्या, लोकांना कामावरून कमी केलं गेलं, तिथे उस्मानभाईंनी आपल्या कामगारांची काळजी कुटुंबियांसारखी घेतली. महिनाभर काम बंद असतानाही पगार वेळेवर दिला, घरात अन्नधान्य पोचवलं, कुणी आजारी पडलं तर औषधापासून डॉक्टरांपर्यंत सगळी जबाबदारी स्वतःवर घेतली. उपाशी कोणी झोपू नये यासाठी त्या काळात त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. कामगार त्यांच्यावर मालक म्हणून नव्हे तर आपल्या घरच्यांसारखा विश्वास ठेवायचे. वयोवृद्धांना मजुरीपेक्षा जास्त पैसे द्यायचे. आणि अशाच उस्मानभाईंकडे बागवान कुटुंब कामासाठी आलं होतं. बागवान कुटुंबीय हे पूर्वी सोलापूर मार्केट यार्ड जवळील सर्वोदय नगर येथे राहत होतं.
महताब बागवान त्या ठिकाणी मजुरी करून कुटुंबियांचा उदरनिर्वाह करायचे. नंतर मुलं मोठी झाल्यावर ते देखील कामाला लागली. पुढे उस्मान मंसुरी यांनी महताब बागबान यांना MIDCतील त्यांच्या कारखान्यामध्ये कामासाठी बोलून घेतलं. उस्मान मंसुरी यांनी त्यांना राहण्यासाठी कारखान्याचं घर दिलं होतं. बागबान कुटुंबांसाठी उस्मान भाई देव माणूसच होते. त्यामुळे रात्री 3 वाजता जेव्हा आग लागल्यानंतर बागबान कुटुंबीय मालकांना वाचवण्यासाठी धावलं, त्यांनी उस्मान मंसुरी आणि त्यांच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले. मात्र दुर्दैवानं या नादामध्ये बागबान कुटुंबियांचा पण मृत्यू झाला होता. जेव्हा या आगीची माहिती अग्निशमन दलाच्या जवानांना मिळाली तेव्हा त्यांनी झोकून देऊन बचाव कार्य केलं, पण त्यांच्या हाती फक्त मृतदेहच लागले. पहाटे 4:30च्या सुमारास आगीतून 3 कामगारांचे मृतदेह अग्निशमन दलाच्या जवानांनी बाहेर काढले होते. त्यानंतर कारखान्याचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय आतच अडकल्याचे कळताच जवानांनी तब्बल 14 तास शर्थीचे प्रयत्न केले. आगीतून मार्ग काढण्यासाठी भिंत फोडून बेडरूममध्ये धाव घेतली. मात्र बेडरूममधून उस्मान भाईसह कुटुंबियांचे 5 मृतदेह त्यांच्या हाती लागले. सुरुवातीला हे 5ही जण बेशुद्ध असावे असा अंदाज काहींनी लावला होता. कुणाचा तरी श्वास सुरू असेल म्हणून लागलीच रुग्णवाहिकेतून रुग्णालय गाठलं. मात्र आगीच्या दुर्घटनेत सगळ्यांनीच त्यांचे प्राण गमावल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलं. या भीषण घटनेमध्ये आतापर्यंत एकूण 8 जणांचा मृत्यू झालाय. त्यामध्ये सेंट्रल इंडस्ट्रीजचे मालक उस्मान मंसुरी वय 87, अनस मंसुरी वय 24, शिफा मंसुरी वय 22, युसुफ अन्सारी वय 1 वर्ष, आयसा बागवान वय 38, मेहताब बागवान 51 वर्ष, हिना बागवान वय 35, सलमान बागवान वय 38 असे होरपळून मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. तर मित्रांनो, या भयानक घटनेनंतर सोलापूरमधील सर्वसामान्य लोक आणि मुस्लिम समाजातील विविध संघटना, मौलाना आणि स्थानिक नेते घटनास्थळी धावले. 2 आमदारांनीही घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि मदत कार्य सुरळीत राहावं म्हणून प्रयत्न केले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी फोन करून संपर्क साधून मदतीचं सर्वतोपरी सूचना केल्या. मात्र सगळ्या प्रयत्नानंतरही फक्त जळून राख झालेला कारखाना आणि मृतदेह बघून सोलापूरकर वासियांचे डोळे पाणावलेत. अशी वेदनादायक घटना पुन्हा होऊ नये हीच त्यांची देवाकडे प्रार्थना आहे आणि आपणही हीच देवाकडे प्रार्थना करूया. शिवाय या दुर्दैवी घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक व्यक्त केला. पंतप्रधान मोदींनी म्हटले, या दुर्घटनेतील जीवितहानीमुळे मला तीव्र दुःख झाले. ज्यांनी आपले प्रियजन गमावले त्या कुटुंबियांसाठी मी सहवेदना व्यक्त करतो. जखमी लवकर बरे व्हावेत हीच प्रार्थना. तसेच पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून मृतांच्या वारसांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर करण्यात आली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत ही घटना अत्यंत दुःखद असल्याचं म्हटलंय. त्यांनी लिहिलंय, मृतांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत देण्यात येईल अशी घोषणा त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट फक्त एका कारखान्यात लागलेल्या आगीची नाही आहे, तर ही गोष्ट आहे निष्ठेची, माणुसकीची आणि नात्याची, जी पगाराच्या पाठीवर लिहिली जात नाही पण मनाच्या कागदावर कोरली जाते. हाजी उस्मानभाई मंसुरी एक उद्योजक नव्हे तर एका जीवाच्या गरजेला ओळखून त्यासाठी स्वतःच्या मालकीचं सगळं काही वाटून देणारा देव माणूस. आणि बागवान कुटुंबावर त्यांनी केलेले उपकार, आपल्या मालकाच्या शेवटच्या श्वासापर्यंत बागवान कुटुंबानेही लढा देणारं जिगरबाज कुटुंब. तर हे बागवान कुटुंब आणि त्यांच्या मालकामध्ये असलेले नाते म्हणजेच उस्मानभाईमध्ये असलेले नाते हे आता सोलापूरकरांसाठी फारच दुःखद घटना आहे. तर जी MIDCमध्ये टॉवेल कंपनीला आग लागली त्यामध्ये जेवढ्या लोकांचा मृत्यू झाला, ज्या कामगारांचा मृत्यू झाला त्यात त्यांच्या मालकाचाही, उस्मानभाईचा आणि त्यांच्या कुटुंबाचा मृत्यू झाला. ईश्वर त्याच्या आत्म्याला शांती देव ही ईश्वराकडे प्रार्थना. आणि जर तुम्हाला मित्रांनो ही माहिती जरा जरी महत्त्वपूर्ण वाटली असेल तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण आणि दमदार अपडेट घेऊन. त्यामुळे व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी माझ्या व्हिडिओवर, मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन अपडेट टाकत असते, ज्या ज्या नवीन बातम्या, ज्या ज्या नवीन खबरी टाकत असते त्याची माहिती तुम्हाला मिळेल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्यामुळे तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण दमदार अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.